Kolhapur ही शाहूंची कर्मभूमी, सहकाराची पवित्र माती आणि सामाजिक समतेचा गड. याच गौरवशाली मातीतून उभं राहिलेलं एक नाव, ज्यांनी सहकाराचा झेंडा फडकवला. कोणी न राहो दुर्बल अज्ञ, याचसाठी हा शिक्षण यज्ञ. याच विचाराने प्रेरित होऊन शिक्षणाचा दीप लावला. आपल्या अतुलनीय कार्याने आणि निष्ठेने कोल्हापूरकरांची मने जिंकली. मित्रांनो, आज मी अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे की ज्यांनी कोल्हापूरच्या मातीत स्वप्ने रुजवली आणि फुलवली देखील. ते म्हणजे माननीय सदाशिवराव दादोबा मंडलिक. हे कोल्हापूर येथील प्रमुख राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते. त्यांनी 4 दशकाहून अधिक काळाच्या राजकीय कारकिर्दीत कोल्हापूरच्या राजकारणावर आणि सामाजिक क्षेत्रावर विशेष प्रभाव टाकला. त्यांचा जीवन प्रवास हा संघर्ष, समर्पण आणि लोकसेवेचा एक प्रेरणादायी नमुना आहे. सदाशिवराव मंडलिक यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1934 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मुरगुड या गावी झाला. त्यांचे वडील हे एक ट्रॅक्टर चालक होते. त्यामुळे त्यांचे सुरुवातीचे जीवन फार संघर्षमय होते. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी विद्यार्थी दशेपासूनच राजकारणात प्रवेश केला. राजकारण करायचे असे ठरवलेल्या मंडलिकांनी BA सुद्धा अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयात 1959मध्ये पूर्ण केले. दरम्यान विद्यार्थी दशेतच ते 1956 ते 1960 या कालावधीत कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी संघटनेचे सरचिटणीस होते. 1957मध्ये राजाराम कॉलेजचे विद्यार्थी सचिवही होते. विद्यार्थी चळवळीत ते कायम सक्रिय असायचे. 1967मध्ये त्यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापतीपदाची जबाबदारी स्वीकारली, ज्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर नेतृत्वाची संधी मिळाली. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नात त्यांनी सक्रियाने भाग घेतला. 1960 ते 62 या काळात ते कोल्हापूर जिल्हा विकास मंडळाचे सदस्य होते. तर 1967 ते 71 या काळात कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या बांधकाम व आरोग्य समिती सभापती म्हणून त्यांनी काम केले. साहेबांचे सामाजिक, शैक्षणिक आणि सहकारी क्षेत्रातील योगदान खूपच मोठे आहे. त्यांनी 1960 साली जय शिवराय एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. समाजातील गोरगरीब व मागासवर्गीय विद्यार्थ्यांची वसतिगृहामध्ये राहण्याची व्यवस्थाही त्यांनी केली. शिमगाव येथे आश्रमशाळा काढली. मुरगुड येथे सदाशिवराव मंडलिक महाविद्यालयाची स्थापना केली. 1960 ते 70 यांच्या दरम्यान त्यांनी शिक्षणाबद्दल महत्त्व ओळखून शिक्षण संस्था स्थापन केल्या. शिक्षणाचं छोटंसं रोपटं त्यांनी लावलं होतं, आता त्याचा मोठा वटवृक्ष झाला आहे आणि या वटवृक्षाच्या सावलीत अनेक गोरगरीब विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडतात.
सहकार चळवळीतही मंडलिक साहेब यांचे योगदान मोलाचे आहे. त्यांनी शेतकरी सहकारी संघ, दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उद्योग संघाचे संस्थापक, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि अध्यक्ष, राज्य सहकारी बँकेचे संचालक, हमीदवाडा साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आणि कागल तालुक्यातील महिलांच्या अनेक सहकारी संस्था व दूध संस्था स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली. काळम्मावाडी धरणाचे बांधकाम पूर्ण करण्यामध्ये त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या धरणाचा लाभ 2 लाख शेतकऱ्यांना मिळाला, तर 1.5 लाख एकर जमीन ओलिताखाली आली. साहेबांना अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. विधानसभेची निवडणूक कागल विधानसभा संघातून लढवून 4 वेळा मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. 1972, 1985, 1990 आणि 1995 या चारही निवडणुका त्यांनी लढवल्या आणि जिंकल्या देखील. 1993मध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यांना सिंचन, शिक्षण आणि पुनर्वसन खाती सांभाळण्याची जबाबदारी मिळाली. 1999 ते 2009 असे सलग 4 वेळा खासदार म्हणून लोकसभेवर जाण्याची किमया त्यांनी केली. संसदेत कोल्हापूरच्या विविध प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवला. कोल्हापूर रेल्वे स्थानकाला राजर्षी शाहू महाराजांचे नाव देण्यासाठी सतत पाठपुरावा केला. पुणे मिरज कोल्हापूर हा रेल्वे मार्ग मध्य रेल्वेला जोडण्याबाबत 20 वर्ष पाठपुरावा केला आणि त्यात यशही देखील मिळवले. साखर उद्योगाच्या अडचणीबाबत वारंवार प्रश्न उपस्थित केले. अपुरे पाटबंधारे योजना केंद्र सरकारच्या मदतीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. हमीदवाडा साखर कारखान्याची निवडणूक जिल्ह्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात लक्षवेधक ठरली होती. ही लढाई गुरु आणि शिष्यांची होती. गुरु हा शिष्यापेक्षा अधिक अनुभवी आणि ज्ञानी असतो. त्यामुळे जर गुरु आणि शिष्य यांच्यात वैचारिक लढाई असेल तर गुरु हा प्रगल्भ ज्ञानामुळे आणि अनुभवामुळे जिंकतो. तसंच काहीसं या हमीदवाडा कारखान्याच्या निवडणुकीत झालं. मंडलिक विरोधात हसन मुश्रीफ यांनी पॅनल केल्याने निवडणूक चांगलीच रंगली. पण मंडलिक यांनी कार्यकर्त्यांना ओळखून आपले पॅनल मजबूत केले होते. मुश्रीफांच्या विरोधात शहाजी पाटील सिद्धनेर्लीकर यांना रिंगणात उतरवले होते. त्यावेळी मुश्रीफांसमोर सामान्य कार्यकर्त्यांचा काय टिकाव लागणार अशीच चर्चा सगळीकडे होती. पण साहेबांनी तू फक्त उभं राहा, मी बघतो अशा विश्वासाच्या शब्दावर शहाजी पाटील रिंगणात उतरवले. पाटील यांचा आवाका आणि विरोधकांची ताकद माहिती असलेले मंडलिक त्यावेळी पायाला जखम झालेली असतानाही मतदारांच्या घरी जाऊन भेटी द्यायचे. 17 गावांमध्ये अशा प्रकारे केलेल्या प्रचाराने मतदारही हेलावून जायचे.
साहेब, तुम्ही येऊ नका, आम्ही आहोत, असे कार्यकर्ते सांगायचे. पण आपला कारखाना वाचवायचा आहे हेच ते कार्यकर्त्यांना आणि मतदारांना सांगत. त्यावेळी शहाजी पाटील यांनीच बाजी मारली आणि मंडलिक पॅनेल जिंकले. गुरु शिष्यांच्या लढाईत गुरुच जिंकणार हेच खरं नाही का? 2009ची लोकसभा निवडणूक देशभरात चर्चेचा विषय ठरली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे मंडलिक कुठेपर्यंत पोहोचणार याची चर्चा सर्वत्र होती. पण ते आपल्या साध्या, प्रामाणिक स्वभावामुळे जनतेत लोकप्रिय होते. त्यांच्याकडे माणसे ओळखण्याची आणि त्यांना एकत्र आणण्याची विशेष कला होती. 2009च्या लोकसभा निवडणुकीत सर्व जिल्ह्यातील मोठमोठी लोक एका बाजूला आणि मंडलिक साहेब एकटे एका बाजूला असताना देखील ते अपक्ष म्हणून तब्बल 44,000 मतांनी विजयी झाले. याचं सगळं श्रेय ते कार्यकर्त्यांनी आणि जनतेने दाखवलेल्या विश्वासावर देतात. सदाशिवराव मंडलिक यांचे जीवन ही एक फक्त कथा नाही, तर प्रत्येक कोल्हापूरकरांच्या हृदयात कोरलेले एक अमर आख्यायिका आहे. कोल्हापूरच्या पवित्र मातेत जन्मलेला हा लढवय्या याने साध्या कुटुंबातून येऊन परिश्रमाने, निष्ठेने आणि शेतकऱ्यांच्या प्रती असलेल्या तळमळीने कोल्हापूरच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी आपले नाव कोरले. लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब यांनी शिक्षण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेले काम आपण सर्वांनी पुढे घेऊन जाणे ही आज काळाची गरज आहे. त्यांनी प्रत्येकाला शिक्षण मिळावे म्हणून शैक्षणिक संस्था, शासकीय ITI व महाविद्यालय या माध्यमातून केला. त्यांनी सहकार चळवळ आणि गावकऱ्यांच्या हितासाठी केलेले काम कधी ना पुसता येणारे आहे. राजकीय क्षेत्रात त्यांनी प्रामाणिक व साधेपणाने जनतेची सेवा केली. तीच प्रेरणा आपण सर्वांनी घ्यावी. त्यांचे विचार आपल्या सर्वांच्या कृतीतून जिवंत ठेवणे म्हणजेच त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासारखे आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना स्मरण करून मी इथे थांबतो. धन्यवाद.